पनवेल तालुक्यातील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. फार्म हाऊसमध्ये आलेल्या महिला पर्यटकांच्या बाथरूममध्ये गुप्तरित्या स्पाय कॅमेरा बसवून अश्लील चित्रीकरण केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपी मॅनेजरला अटक केली आहे. ही कारवाई तळोजा पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आली आहे. तळोजा पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार पनवेलजवळ एका फार्म हाऊसमध्ये महिला पर्यटक विश्रांतीसाठी आलेल्या होत्या. याच दरम्यान त्यांना बाथरूममध्ये लपवलेला कॅमेरा आढळला. महिलांनी त्वरित याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला असता बाथरूममधील आरशामागे सूक्ष्म आकाराचा स्पाय कॅमेरा बसवलेला आढळून आला. तपासात हा कॅमेरा फार्म हाऊसचा मॅनेजरनेच बसवल्याचे समोर आले. पोलिसांनी मॅनेजरला ताब्यात घेऊन त्याच्याकडील मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले आहे. त्यामध्ये अनेक महिला पर्यटकांचे चित्रीकरण केलेले व्हिडिओ सापडले असल्याचे प्राथमिक चौकशीत उघड झाले आहे. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत ग्रियांस फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक 25/10/2025 रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे, तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत, तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीज जे आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही FIR register करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 77, 238, IT ॲक्टचे कलम 66E, 67B आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन 15(1)(3) अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे, तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने 30 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री आमचे PI Shri Nikam हे करत आहेत. याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे, तर त्याच्यावर यापूर्वीचा काही गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.